श्री काशीखंड कथासार अध्याय 29वा. तारकासुराचा वध. तारकासुराचे अपमानास्पद बोलणे ऐकल्यानंतर कार्तिकेय चिडला. त्याने तारकासुरावर पाशुपत्य फेकले. पण त्यामुळे दुष्ट तारकासुराचे अगणित बाण पाताळात गेले. तारकासुरास काहीही झाले नाही. त्यामुळे दोघांच्यात तुल्यबळ भीषण युद्ध सुरू झाले. दोघेही पूर्ण शक्तीनिशी युद्ध करीत होते. तारकासुराने आपल्या भात्यातून 9 दिव्य बाण काढले. हे दिव्य बाण विष्णुप्रिय ब्रह्मदेवाने त्याला दिले होते. ते बाण कार्तिकेयावर सोडले. पण शिवपुत्राने त्या 9 बाणांचा 10 दिव्य बाणांचा नाश केला. या दोघांचे विनाशकारी युद्ध पाहून देवसैनिक व दैत्यसैनिक लपून बसले. तारकासुराने पुन्हा 6 दिव्य बाण शिवपुत्र कार्तिकेयावर सोडले. त्यामुळे कार्तिकेयाचे 6 सुवर्णमुकुट खाली पडले. कार्तिकेय बेसावध असताना तारकासुराने 3 बाणांनी कार्तिकेयाचा रथ उडवला. हे पाहून अग्निदेवाने शिवपार्वतीच्या सुपुत्रास कार्तिकेयास दुसरा दिव्य रथ सप्रेम भेट दिला. हा रथ कार्तिकेयास आवडला. त्याने अग्निदेवास धन्यवाद दिले. या रथावर आरूढ होऊन कार्तिकेय त्वेषाने लढू लागला. कार्तिकेयाने महादेवाकडून मिळालेला एक दिव्य बाण तारकासुराच्या कंठावर अचूक नेम धरून सोडला. त्यामुळे तारकासुराचे मस्तक धडावेगळे झाले. सर्व देवदेवतांनी शिवपार्वतीपुत्र कार्तिकस्वामी की जय असा जयघोष केला. देवेंद्राने आनंदाच्या भरात कार्तिकेयाला मिठी मारली. कार्तिकेयाने तारकासुरास यमलोकी पाठवले हे कळल्यावर शिवपार्वतीस आनंद झाला. सर्व देवदेवतांनी कार्तिकस्वामीचे कौतुक केले. अशा प्रकारे तारकासुराचा वध झाला. तारकासुर व कार्तिकस्वामी यांच्यात 28 युगेपर्यंत युद्ध सुरू होते. अशा दीर्घ युद्धाचे वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतील. जो कोणी हा अध्याय व तारकासुरनाशाचे व्याख्यान भक्तियुक्त अंतःकरणाने वाचेल त्याच्या सर्व शत्रूंचा नाश होईल. तो वाचक कार्तिकेयाप्रमाणे सर्वगुण संपन्न होईल. त्यास शिवपार्वतीचा कृपाशीर्वाद प्राप्त होईल. त्याची काशीयात्रा सफळ होईल. मृत्यूनंतर शिवलोक मिळेल. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.